कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. एल पी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज खेड येथील ज्येष्ठ शिक्षक श्री श्रीराम पांडुरंग खेडेकर यांना प्रतिष्ठेचा वसंत स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. विधान परिषदेचे माजी उपसभापती दिवंगत वसंत डावखरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भाजपा शिक्षक आघाडी कोकण विभाग समन्वय प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. कोकणातील पाच जिल्ह्यांमधील आदर्श शिक्षकांना ठाणे येथील विशेष कार्यक्रमात गौरवण्यात आले. यात खेडच्या खेडेकर गुरुजींचाही समावेश होता, ज्यामुळे खेड तालुक्याच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा खोवला गेला आहे. यापूर्वीही खेडेकर यांना दोन हजार अठरा साली खेड नगराध्यक्ष आदर्श शिक्षक पुरस्कार आणि दोन हजार तेवीस मध्ये Lions Club of Khed City आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल आणि यशाबद्दल संस्था प्रशाला, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, कुटुंबीय तसेच मित्रपरिवाराकडून त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे.